नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची गट संवर्गातील भरती जाहिरात जी आहे 2026साठी ती प्रसिद्ध झालेली एकूण 38 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही भरती जाहिरात असणार आहे. तर हे जे जाहिरात असणार आहे तर ती असणार आहे 38 पदांसाठीची आणि याच्यासाठी कामगार जे आहे वेतन असणार आहे 18,000 ते 56,900 असं असणार आहे. गट संवर्गातली भरती असणार आहे. मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 9 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 2 आहेत, विभक्त जाती अ साठी 2 आहेत, भटक्या जमाती ब साठी 3, भटक्या जमाती क साठी 3, भटक्या जमाती ड साठी 1 आहे, विमा प्र साठी 1 आहे, इतर मागासवर्गासाठी 15 आहे. तर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी जागा नाही आहे, आर्थिक दुर्बल घटकासाठी आणि खुल्या प्रवर्गासाठी पण जागा नाही आहेत. ह्या ज्या जागा आहेत तर त्या बघून देण्यात आल्या आहेत. 38 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे, वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर याच्यासाठी कोण कोण अर्ज करू शकतो, याच्यासाठी अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वेतन श्रेणी काय असणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, त्याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल जाहिरात जी आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तुमच्या कॅटेगरीसाठी जागा आहेत का, किती जागा आहेत आणि त्यानुसार तुमचं शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा तुम्ही त्याच्यामध्ये बसत असाल तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही 38 पदांसाठीची भरती जाहिरात आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती 10वी पास असणं आवश्यक आहे आणि मराठी हा विषय घेऊन तुम्ही 10वी पात्र असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे तर ती आपण बघणार आहोत. त्यासोबतच इथं तुम्हाला जे आहे शारीरिक पात्रता जी आहे तर ती मोजली जाणार आहे. तर पुरुष उमेदवारासाठी किमान 50 किलो वजन मागितलेलं आहे आणि 157 सेंटीमीटर उंची मागितलेलं आहे. स्त्री उमेदवारांसाठी 45 किलोग्रॅम वजन आणि 150 सेंटीमीटर उंची जी आहे तर ती मागितलेली आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आहे. मागास प्रवर्गातून असेल तर 18 ते 43 असणार आहे आणि वयोमर्यादेमध्ये शिथिलता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. कॅटेगरीनुसार तुम्हाला ते बघता येणार आहे. ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला बघता येणार आहे. तर तुम्ही जाहिराती संदर्भातलं जे डिटेल आहे तर तुम्ही टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. याच्यानंतर याच्यासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षा ज्या आहेत ते 100 प्रश्न 200 गुणासाठी परीक्षा असणार आहे आणि याच्यामध्ये 45% गुण मिळवणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्याच्यावरच तुमचा निकाल जो आहे तर तो ठरणार आहे. फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे ते कट ऑफनुसार लावण्यात येणार आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे 8 होणार आहे 28 जानेवारी 2026 आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे ते 18 फेब्रुवारी 2026 असणार आहे. आणि याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागास प्रवर्गासाठी असाल तर 900 रुपये परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. दिव्यांग उमेदवाराकरता सूचना देण्यात आलेल्या आहेत.
लेखनिक मदत घेण्याकरिताच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आल्या आहेत. ही संपूर्ण जाहिरात जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची, तर त्या संदर्भातली संपूर्ण जाहिरातीचा व्हिडिओ होता. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळत राहतील. हा होता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जाहिरातीसंदर्भातला संपूर्ण व्हिडिओ. तर हा व्हिडिओची लिंक जे आहे तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल याच्या संदर्भातली तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. Thanks for the watching.